नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, 1 जुलाई 2025. मित्रांनो, माल बघू शकता, बिस्किट कलर आहे, 65-70 mmचा माल आहे मित्रांनो. काका, काय भाव गेले?
1500.
1500 रुपये गेले. 1500 रुपये गेले. माल कुठला आहे? पानव. नाव काय म्हणले?
पोपट 15 किती?
किती माल शिल्लक अजून?
माल भरपूर आहे अजून.
तरी अंदाज?
अंदाज अजून तरी 400 क्विंटल आहे.
400 क्विंटल. 400 क्विंटल माल शिल्लक दादाचा. 1500 रुपयेच गेलेत, बघू शकता. बिस्किट कलर गोल्टी आहे, बघू शकता बिस्किट कलर. दादा, का भाव गेले कांदे? हा, 600. 600 रुपये गेलेत. बिस्किट कलरमध्ये गोल्टी बघू शकता. मीडियम गोल्ट आहे तिकडे, बिस्किट कलर. आपले काय भाव गेले? 1250. साडेबारा.
ते मालक.
हे मालक. सुपर माल आहे, मीडियम गोल्ड आहे, बघू शकता. नंबर एक क्वालिटी आहे, कलर आहे मालाला, चमक आहे. का भाव गेले? 1405 रुपये. माल कुठला आहे? गायगावचे. नाव काय आणले? किती माल शिल्लक अजून? 100 क्विंटल. टोकन द्या ना, टोकन, भावपट्टी. माल बघू शकता.
1500 आले पाहिजे कांदे.
1500 जायला पाहिजे होते.
मागच्या हप्त्यात
शेतकरी नाराज झाले.
55 गेली.
1405 रुपये गेले.
1505 गेली, 15 साडे 1555 गेली.
मागच्या हप्त्यात किती गेले? आता 1400. शेतकरी नाराज झालेत.
2-3 आदमी.
बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्टात बघू शकता. का भाव गेले?
1200.
1200. 1200 रुपये गेले.
लूज झाला, काय करता याला?
शेतकरी नाराज झाले.
काय करते त्याला? द्यायला चालत.
काहीच नाही भाऊ. चोपडा माल आहे, 65-70 mmचा माल आहे, चोपडा डागीमध्ये बघू शकता. डागी का भाव गेले? 780 रुपये गेले. 780 रुपये गेले. सुपर माल आहे तिकडे. कुठे गेले शेतकरी आपले? भाव काय गेले? 1410 रुपये. 1410 रुपये गेले.
मीडियम गोल्ड आहेत, बघू शकता. दादा, का भाव गेले?
1220.
1220 रुपये. दादा कुठले?
बायगाव.
बायगाव बिलोनी. किती माल शिल्लक अजून?
15-20 लाख.
हा?
15-20 लाख.
15-20 टेलर. बियाणं कोणतं म्हटले? बियाणं बियाणं बी.
हे का, हे का?
हा हा माहिती नाही. 1455 रुपये गेले. माल नंबर एक क्वालिटीचा आहे, चमक आहे मालाला, बघू शकता. 1455 रुपये, 65-70 mmचा माल आहे.
तिकडं 1600.
1600 रुपये तिकडं. मीडियम गोल्टा बघू शकता माल, मीडियम गोल्टा. काका, काय भाव गेले कांदे?
13-15.
1315 रुपये, 1315 रुपये गेले मीडियम गोल्टा. चोपडा माल आहे, बिस्किट कलर. काय भाव गेला?
नाही नाही, कुठला?
1300 रुपये गेले तिकडं. 65-70 mmचा माल आहे. कलर आहे मालाला, चमक आहे मालाला, बघू शकतो माल.
हो, भरणाऱ्याची कोण टाकणार?
नंबर एक क्वालिटीचा माल आहे. माल बघू शकता, नंबर एक क्वालिटीचा माल आहे, चमक माल. का भाव गेले?
हे गेले 1450.
1450. कुठले?
गोवर्धन.
गोवर्धनचे, सरला गोवर्धन.
सरला बेट.
सरला बेट, हा, अच्छा, सरला भेटून आले दादा. किती माल शिल्लक अजून?
आता सुरुवात आहे.
सुरुवात आहे का? किती, दोन चाळ्या लोड, तीन चाळ्या?
नाही, एकच चाळी.
एकच चाळी लोड आहे का?
या माणसाचे आहे दोन.
कोणतं आहे बियाणं?
घरगुती.
घरगुतीचे का? अच्छा, घरगुती बियाणं आहे. भाव काय गेले म्हटले?
1452 रुपये.
1452 रुपये. टोकन द्या ना. 1452 रुपये गेले.
नाही ना.
माल बघू शकता. 65-70 mm साईज आहे. 1452 रुपये गेले दादाचे कांदे. धन्यवाद दादा. गोल्टी माल आहे, बघू शकता. गोल्टी नंबर एक क्वालिटीची, मोठा मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय बघेल दादा? 1330 रुपये. 1330 रुपये गेले, बघू शकता. चोपडा माल आहे डागीमध्ये, बघू शकता डागी.
भरेल आहे ना.
752 रुपये गेले.
हा.
डागी माल आहे चोपडा.
फोन आलता मला आता.
गोल्टी आहे, 2 नंबर क्वालिटी गोल्टी, बिस्किट कलर. दादा, आपली गोल्टी भाव काय गेले? 701 रुपये. 701 रुपये गेले गोल्टी. 2 नंबर क्वालिटी गोल्टी बघू शकता. गोल्टी सुपर माल आहेत, सुपर माल आहेत, बघू शकता. मीडियम गोल्टामध्ये 55-60 साईज आहे. कलर आहे मालाला चांगला. ओ दादा, भाव काय गेले?
1350.
1350 रुपये गेले. माल कुठला आहे दादा?
मस्कीचा.
हा?
मस्कीचा, शिरसगाव.
शिरसगाव. शिरसगाव आले दादा. किती माल शिल्लक अजून?
5 क्विंटल, 150 क्विंटल.
150 क्विंटल. कोणतं आहे बियाणं? बियाणं कोणतं आहे?
अरे भावाचा पत्ता आहे का?
हा, गजानन. गजानन बियाणं आहे, बघू शकता. माल चोपडा माल आहे, बिस्किट कलरमध्ये बघू शकता. का भाव गेला दादा? 650. 650 रुपये गेले चोपडा. मीडियम गोल्ड आहे इकडे बिस्किट कलरमध्ये बघू शकता मला. दादा, का भाव गेले?
1295.
1295. 1295.